श्री छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या 33व्या वर्षी ज्यांनी मृत्यूशी झुंज दिली असे छत्रपती संभाजी महाराज आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा शिवाजी महाराजांना ज्यांनी दिली अशा जिजाऊ, राष्ट्रमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ, तसेच कायद्याचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथम वंदन करतो. तसेच आदरणीय मंच, मंचावर उपस्थित मान्यवर आणि आजच्या या पालक सभेसाठी उपस्थित पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांचे मी विशेष आभार मानतो की मला या ठिकाणी आपण बोलण्याची संधी दिली. आपल्याला समजलं असेल की मला या ठिकाणी का बोललो. प्रत्येकाच्या मनात प्रश्न असेल, पालकांच्या मनात प्रश्न असेल, मुलांच्या विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न असेल, विद्यार्थिनींच्या मनात प्रश्न असेल. अनेक पालकांच्या चेहऱ्यावर बघून असं वाटतंय की त्यांच्या मनात प्रश्न, याला इथं कशाला बोलवलं, याचं इथं काय काम पालक सभेमध्ये, बरोबर आहे ना? प्रत्येकाला प्रश्न पडला असेल ना, इथं याला कशाला बोलवलं, याचं काय काम इथं पालक सभेत, आपल्या शाळेच्या पालक सभेत याचं काय काम, बरोबर ना? आपल्या चेहऱ्याचा रंग कसा असावा आपल्या हातात आहे का? नाही. आपल्या चेहऱ्याचा रंग कसा असावा आपल्या हातात नाही. आपण कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हे आपल्या हातात नाही, पण आपल्या तळ हाताच्या या रेषा आहेत ना, याच्या मागचं जे पिळदार मनगट आहे ना, त्याच्यात आपलं उज्ज्वल भवितव्य घडवायची ताकद आहे. हे सांगायसाठी इथं आलोय, हे सांगायसाठी इथं आलोय. आणि आज या पालकांना सर्वांना सांगायसाठी आलोय की आपल्या पालकामध्ये काय गुण आहेत आणि आपण त्यांना कोणते संस्कार दिले पाहिजे, कोणती शिस्त लावली पाहिजे, काय केलं पाहिजे, हे सांगायसाठी इथं आलोय. त्याचं उज्ज्वल भवितव्य कशात आहे, त्याचं उज्ज्वल भविष्य कशात आहे, हे सांगायसाठी इथं आलोय. आज बघतो आपण त्या जे आपले पाल्य आहेत, पालक त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, अनेक विकार त्यांना जडलेत. विकार म्हणजे काय? विकार म्हणजे काय? त्यांना आपण शिस्त व्यवस्थित लावत नाही, संस्कार व्यवस्थित नाही, सोशल मीडियाचा अतिवापर करतात, मोबाईलचा अतिवापर करतात, आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. प्रत्येक जण आपण अपघात होतात तरी आपण त्यांना गाडी वापरायला देतो. हे गोष्टी म्हणजे काय? हे गोष्टी म्हणजेच विकार आहेत. त्यांना जडलेल्या ह्या गोष्टी म्हणजे आपण ते दुर्लक्ष करतो, आपण ते निग्लेक्ट करतो, त्याचे परिणाम किती गंभीर आहेत याकडे आपण दुर्लक्ष करतो. पण त्याचे परिणाम आपण बघितलेत. पाट हायस्कूलमध्ये मी मागं पण आलो होतो व्याख्यानाला, त्यावेळेस सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना सांगितलं होतं, पाट हायस्कूलमधील झालेली घटना आपल्याला काय जास्त दूरची नाही आहे, आपल्याला त्या गोष्टीतून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. अपघाताच्या बाबतीत यापूर्वी मी देखील सांगितलेलं आहे की अपघात झाल्यानंतर इन्शुरन्सचं महत्त्व, लायसन्सचं महत्त्व, हेल्मेटचं महत्त्व, ट्रिपल सीटचं महत्त्व आपल्याला त्यानंतर कळतं. ज्यावेळेस एखादा अपघात होतो, त्या अपघातात ज्यावेळेस आपण ज्यावेळेस एखादा अपघात होतो, त्या अपघातामध्ये जर आपण ट्रिपल सीट असेल आणि अपघात झाला आपल्याकडून, तर अपघात झालेला समोरचा व्यक्ती रोडनी पायी चालणारा असेल किंवा टू व्हीलरवाला असेल, त्याचा जर अपघात आपल्याकडून झाला, तो मयत झाला, तो मयत झाल्यानंतर त्याचा इन्शुरन्सच्या क्लेमसाठी इन्शुरन्स कंपनीकडे क्लेम मंजूर होतो. मग त्याची वयाची सरासरी आयुर्मान काढलं जातं, त्याचा तो वयाच्या सरासरी वयापर्यंत किती जगू शकतो, त्याच्या नोकरीत तो किती इन्कम कमवू शकतो, वयाच्या 60 वर्षापर्यंत नोकरी त्याला असताना किती पगार मिळेल आणि 65 वर्षापर्यंत सरासरी त्याचं आयुर्मान पकडलं तर तिथून पुढे रिटायरमेंटचे पैसे किती मिळतील, असं सरासरी कॅल्क्युलेशन करून मग तो 40 लाख, 45, 65 लाख, बाहेर परदेशातला असेल तर त्याप्रमाणे 80 लाख असा त्याचा इन्शुरन्स क्लेम मंजूर होतो. आणि त्या अपघातात ज्या वेळेस आपल्याकडं जर आपल्या गाडीचं चालवण्याचा परवाना नसेल, आपल्याकडं जर इन्शुरन्स नसेल, तो इन्शुरन्स क्लेम मंजूर झाल्यानंतर आपल्याला तो इन्शुरन्स क्लेमचे पैसे कुठून द्यावे लागतात? आपली आंब्याची बाग विकून, आपली काजूची बाग विकून, आपलं राहतं घर विकून, आपली जमीन विकून. ह्या गोष्टी आपल्याला त्यावेळेस कळतात ज्यावेळेस त्याचा इन्शुरन्स क्लेम मंजूर होतो. काय फक्त आपण टाळतो काय, 1100 रुपये 1200 रुपयाचा इन्शुरन्स घेणं टाळतो, आपलं ड्रायव्हिंग लायसन काढणं टाळतो, आपण ट्रिपल शीट बसवतो. याचं नुकसान किती? ज्यावेळेस CCTV आम्ही दुर्लक्ष करतो, बऱ्याचशा गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. अपघात जरी झाला त्या ठिकाणी आम्ही ट्रिपल शीट दाखवत नाही, डबल शीट दाखवणार, इन्शुरन्स क्लेम मंजूर झाला पाहिजे, कोणाला तरी फायदा झाला पाहिजे. पण जर तिथं CCTV footage असेल तर आमचाही नाईलाज होतो. मग आपण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. शाळेत आम्ही समजू शकतो ग्रामीण भाग आहे, बसेस कमी आहेत, गाड्यांच्या सुविधा कमी आहेत, रिक्षा कमी आहेत, पण आपण ह्या गोष्टींकडे पण तेवढंच गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे की आपण बसवताना, मुलं बसवताना किंवा एखादा दारू पिला गाडीवर बसवतोय, तो पडून कलंडू शकतो, त्याचा अपघात झाला तर सर्वस्वी जबाबदार कोण राहणार आहे? आपण राहणार आहे. आपल्याकडे स्वतःकडे चालकाचा परवाना आहे का? नाही. मग आपण ही इन्शुरन्स क्लेम मंजूर झाला, आपण ही नुकसान भरपाई देऊ शकतो का? या सर्व गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आणि पाल्यांना जोपर्यंत 18 वर्षाचे वरील होत नाही तोपर्यंत कुणी गाडी हाकलायला देऊ नये, कुणी गाडी चावीच्या हातात देऊ नये त्यांच्या. आपला झील काय करतो, आपली चेडू काय करतो याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. आज जर उज्ज्वल भवितव्य त्यांचं घडवायचं असेल तर आपल्याला निश्चितच त्यांच्याकडे कोणत्याही जे गोष्टी करतात, वाईट गोष्टी करतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची परिस्थिती बघतो, ज्यावेळेस पोलीस भरतीच्या 100 जागा सिंधुदुर्ग जिल्ह्यात निघतात, मागच्या वेळेस आलो त्यावेळेस पण सांगितलं मी, 100 जागा जर पोलीस भरतीच्या निघाल्या तर 90 मुलं बाहेरच्या जिल्ह्याचे भरती होतात आणि 10 मुलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातले भरती होतात. मुलींच्या बाबतीत ही परिस्थिती वेगळी, मुलींची संख्या जास्त आहे भरती होण्याची. मग हे का, कशासाठी? मी म्हणत नाही तुम्ही नाटक दशावतार मंडळात जाऊ नका, नाटक बघू नका, तुम्ही सिनेमा बघू नका, तुम्ही गणपती एन्जॉय करू नका, तुम्ही अंडरआर्म क्रिकेटची मजा घेऊ नका, तुम्ही ओव्हरआर्म क्रिकेटची मजा घेऊ नका. यासोबत हे छंद जोपासा, यासोबत आपलं काय करिअर महत्वाचं आहे याकडे पण लक्ष दिलं गेलं पाहिजे.
कोणत्या वयात काय करायचं हे पण आपलं भान राहिलं पाहिजे. आणि हे मुलांबरोबर, विद्यार्थ्यांबरोबर त्यांच्या पालकांचं पण काम आहे. नुसतं पाल्यांना सांगून चालणार नाही, हे पालकांनी पण समजून घेतलं पाहिजे. आज ही परिस्थिती आपल्यावर काय होते, आपण आज सातवीला आठवीला मुलगा असला त्याला अँड्रॉइड मोबाईल घेऊन देतो, बाप शेतात राब राब राबतो, दुसरीकडे मजुरी करतो, कोणाच्या आंब्याची बाग असला नेपाळींना ठेवतो, त्यांचे पगार पुरवतो, त्यांचे पैसा पुरवणार आणि त्याला राहिलेल्या उत्पन्नातून आंबा खराब झाला, काही पाऊस जास्त पडला, काही नुकसान झालं, त्याचं त्याला माहिती त्याला काय त्रास होतो. आणि स्वतः साधा मोबाईल वापरतो आणि तुम्ही यांना मग अँड्रॉइड मोबाईल घेऊन देतात. त्या अँड्रॉइड मोबाईलचे काय नुकसान आहे आपल्याला माहीत नसतं. आपला मुलगा काय करतो याच्याकडे आपल्याला जाणून घ्यायचं नसतं. तो काय करतो, कोणाशी बोलतो, कोणाशी चॅटिंग करतो. एक मोबाईलमध्ये असा सॉफ्टवेअर आहे, जर आपण बघितलं अल्गोरिदम म्हणून एक सॉफ्टवेअर आहे, आपण जर त्याच्या यूट्यूबला कोणती गोष्ट सर्च केली, गुगलला कोणती गोष्ट सर्च केली, तर आपल्याला त्यानंतर जी गोष्ट आपण वारंवार सर्च करतो त्याच गोष्टीचं नोटिफिकेशन आपल्याला येतं. म्हणजे मला काय सांगायचं तुमच्या लक्षात आलं असेल, जर आपण वाईट गोष्ट गुगलवर, यूट्यूबवर, कोणत्याही सोशल मीडियावर सर्च केली तर आपल्याला त्या सोशल मीडियावरून नोटिफिकेशन त्या वाईट गोष्टीचं देणार. मग आपण जर वाईट गोष्टी बघत असेल तर आपल्या चांगल्या गोष्टी बघायच्या राहून जातात. आपण जर वाईट गोष्टीकडे बघितलं चांगली गोष्ट बघायची राहून जाते, आणि जर चांगलं सर्च करत असेल तर वाईट गोष्टीकडे नजरच जाणार नाही. मग आपला कटाक्षाने या गोष्टींकडे नजर राहिली पाहिजे की आपला मुलगा मुलगी मोबाईल काय हाताळतोय, काय बघतोय, कोणाशी चॅटिंग करतोय. आणि हे अवघड नाही, आपल्या फक्त 5 मिनिटं वेळ काढायचा या गोष्टीसाठी की तो कोणाशी बोलतो, काय करतो आणि गरजच काय. तुम्हाला जर एवढं वाटतंय ना मुलगी दहावीला, हसू काय येते दादा, वाईट सांगतोय काय, चुकीचं आहे? तर हे जे चाललंय ना आपलं, आपण कशासाठी करतोय? आपल्या पाल्यांसाठीच करतो की नाही? तुम्ही एवढी महागाची पुस्तके घेऊन जातात, महागडी फी भरतात, त्यांना सगळ्या गोष्टी पुरवतात, कशासाठी? त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. मग 5 मिनिटं वेळ निघू शकत नाही आपल्याला, 5 मिनिटं घड्याळी वेळ निघू शकत नाही. आज तुला शाळेत शिक्षकांनी काय शिकवलं, गणिताच्या शिक्षकांनी काय शिकवलं, सायन्सच्या शिक्षकांनी काय शिकवलं, भले आपल्याला काही समजू नका देऊ, वय उचका, हरकत आहे, काही त्रास आहे तेवढ्या 5 मिनिटाचा त्रास आहे आपल्याला. आपलं भवितव्य आपण त्यांचं ना, मुलांचं भवितव्य आपण अंधारात ढकलतोय. आपण ते मोबाईलवर काय सर्च करतायत, ते नोटिफिकेशन काय येत आहेत, वाईट गोष्टी सर्च करतायत, त्यांचा मोबाईल हाताळला पाहिजे, मोबाईल चेक केला पाहिजे. मी तर ह्या ठाम मताचा आहे की काही गरज नाही त्यांना अँड्रॉइड मोबाईल घेऊन द्यायची. तुम्हाला जर कॉलिंग करता मुलगी कुठे आहे म्हणून तुम्हाला जर माहीत करायची असेल ना, साधा मोबाईल घेऊन द्या. काय गरज आहे अँड्रॉइड मोबाईल घेऊन द्यायची? काही गरज नाही. ह्या आपल्या अतिलाड आहे, त्या अतिलाड आपल्याला नंतर महागात पडणार आहे. ऑनलाईन शिक्षण झालं ना बंद, आता आता चालू ना, कोरोना काळात होतो, आता थोडं आहे, आता आहे काही गरज? ते अँड्रॉइड मोबाईल काढून घ्या त्यांचे, काय आवश्यकता नाही, साधा मोबाईल द्या. याचे दुष्परिणाम आपण आणि एकत्र कुटुंब पद्धती कुठेतरी चांगली होती, ती एकत्र कुटुंब पद्धती कुठेतरी लोप पावत चालली आणि त्या एकत्र कुटुंब पद्धतीचा किती आपल्याला त्रास आहे हे आपल्याला आजकाल दिसतंय. म्हणजे काका चुलता सुद्धा आपल्या म्हणजे काका चुलता सुद्धा आपल्याला म्हणत नाही, त्याचं झिले, त्याचं चेडू आहे, मला काय गरज आहे, मरण दे शिरा पडन दे. त्याला पूर्वी धाक होता एकत्र कुटुंब पद्धतीत, काका चुलत्यांचा धाक होता, गावातल्या वयस्कर मंडळींचा धाक होता, वरिष्ठ मंडळींचा धाक होता, आजी आजोबांचा धाक होता. तो धाक कुठं राहिला नाही, यांना जरब राहिली नाही. ते जे मोबाईलवर जे नोटिफिकेशन येतं ते बघायची आपल्याला गरज वाटत नाही. म्हणजे आपण यांना यांचं भवितव्य अंधकारात ढकलतोय. कुठेतरी आपण ते मोबाईल हाताळला पाहिजे, त्यांच्या वया हाताळल्या पाहिजे, ते काय शाळेत करतात ते विचारलं पाहिजे, जेवताना सोबत जेवलं पाहिजे आणि त्यांच्याशी संवाद केला पाहिजे. ह्या शिक्षकांनी काय शिकवलं तुला हे समजत नाही का? जेवताना ते वेगळ्या बेडरूममध्ये जेवणार, तुम्ही वेगळ्या बेडरूममध्ये जेवणार, ते वेगळ्या बेडरूममध्ये झोपणार, तुम्ही वेगळ्या बेडरूममध्ये झोपणार. त्यांच्याशी संवाद संपलाय आपला आणि तो संवाद कुठेतरी आपल्याला घातक ठरतोय. ही परिस्थिती जर बदलावायची असेल ना तर आपल्याला त्या पाल्यांवर कटाक्षाने लक्ष द्यायचंय. आणि त्यांच्यातले मी म्हणत नाही, आज मी ज्या ज्या शाळांना भेटी द्यायला जातो त्या शाळेत.